अयोध्येतली बाबरी मशीद पाडल्याप्रकरणी लालकृष्ण आडवाणी यांच्यासह तेरा जणांवर खटला चालवावा, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. एच वन बी व्हिसा प्रणाली अधिक कडक करण्याच्या आदेशावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची स्वाक्षरी. ऑस्ट्रेलियाकडूनही फोर फाय सेव्हन व्हिसा प्रणाली रद्द. मतदान पोचपावती यंत्र खरेदी करण्याच्या निवडणूक आयोगाच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. जैतापूर प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात कालबद्ध कार्यक्रम जाहीर करण्याच्या फ्रान्स शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांच्या सूचना, स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्याचे निर्देश. राज्यात एक लाख छत्तीस हजार कोटी रुपयांचे रेल्वे प्रकल्प मार्गी लागले असल्याची रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांची माहिती. मुंबईत दोन्ही रेल्वे मार्गाच्या सुमारे ऐंशी हेक्टर जमिनीवर बारा लाख झोपडपट्टीवासियांना घरं देण्यासाठीच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री आणि रेल्वे मंत्र्यांनी दिली मान्यता. राज्यात प्रमाणित बियाण्यांची डीएनए विश्लेषण सुविधा येत्या तीन महिन्यात सुरू होणार. राज्यातला अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम. लातूर, चंद्रपूर आणि परभणीत महानगरपालिकांसाठीच्या मतदानाला सकाळपासून सुरुवात. उन्हाच्या तीव्रतेतही मतदानासाठी लांबच लांब रांगा. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज थकवल्याप्रकरणी फरार उद्योगपती विजय माल्याला भारतात परत आणण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील, व्यंकय्या नायडू यांची माहिती. भारताबरोबर सौहार्दाचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी आपली भेट उपयुक्त ठरेल, नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांनी व्यक्त केला विश्वास. तमिळनाडूमध्ये पुन्हा एकदा नवीन समीकरण. सत्ताधारी द्रमुक पक्षाच्या दोन गटांनी एकत्र येऊन व्ही शशिकला यांना पक्षातून हकालपट्टी करण्याचा घेतला निर्णय. बहुपत्नीत्व आणि हलालामुळे मुस्लिम महिलांवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी या सर्व पद्धती सरकारनं त्वरित बंद कराव्यात, पुण्यात मुस्लिम महिला आंदोलकांची मागणी. राज्यातलं भाजपा सरकार मूक आणि बहिरं असून शेतकऱ्यांचा आक्रोश त्यांना समजत नाही, अजित पवार यांची संघर्ष यात्रा समारोप सभेत टीका. सिमला इथं नदीत पडून झालेल्या बस अपघातात चव्वेचाळीस जणांचा मृत्यू, मदतकार्य सुरू. देशभरात उष्णतेचा चढता पारा, चंद्रपूरमध्ये सर्वाधिक सेहेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद.